विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे मोदीजी आणि विकासाचं दुसरं नाव म्हणजे मोदीजीच. लोकांचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबत आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रेकॉर्ड ब्रेक सभा होत आहेत. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी या देशाची 140 कोटी जनता आतुर आहे, हीच गॅरंटी समोर बसलेल्या अथांग जनसागरानं दिली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात सांगितलं. लोकसभा निवडणुकीची ही लढाई महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी नसून जगभरात भारताचा सन्मान वाढवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विरुद्ध देशाची बदनामी करत फिरणारे राहुल गांधी यांच्यातच आहे. पुणेकर खूप हुशार आहेत, येत्या निवडणुकीत ते विरोधकांची हवा काढतील असं त्यांनी निक्षून सांगितलं. भारताला महासत्ता करण्याचं वचन देखील मोदीजी पूर्ण करून दाखवतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ या चिन्हांना मतदान म्हणजे मोदीजींना मत म्हणजेच देशाच्या विकासाला मत अशी जनमानसाची भावना आहे असं त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. पुणे जिल्ह्यात महायुतीच्या चारही उमेदवारांना भव्य मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, मंत्री चंद्रकांत पाटील, मनसे नेते अमित ठाकरे, महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, शिवाजीराव आढळराव पाटील, सुनेत्राताई पवार, श्रीरंग बारणे उपस्थित होते.